श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे पुत्रदा एकादशी आणि गुरुवारी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर आता हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर हा उपाय तुम्हाला आजपासून ते शाकंभरी पौर्णिमा गुरुवारपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होईल की आता प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या कुटुंबावरती कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट येऊ नये, माझ्या कुटुंबाचं नेहमी रक्षण व्हावं, संरक्षण व्हावं, यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही दारिद्र्य आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, तर त्यामधून आपली सुटका होणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक संकटं असतात, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे जे काही उपाय असतो ते करत असतो. यामुळे काय होतं, कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या ठिकाणी याचे जे परिणाम आहे ते आपल्याला बघायला मिळतातच आणि ते 100% मिळत असतात. केलेली सेवा, केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्यामुळेच आपल्याला आजपासून गुरुवारपर्यंत हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता तुम्हाला आजपासून गुरुवारपर्यंत करायला शक्य नाही आहे तर तुम्ही आजच्या दिवस करा आणि डायरेक्टली पौर्णिमेच्या दिवशी जरी केला तरीही चालेल. पण जर आजपासून गुरुवारपर्यंत तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि काय, सर्वांच्याच घरामध्ये कापूर असतो आणि कापूरसोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे आणि ती कशा पद्धतीने जाळायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती असतात आणि यामुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते, आपली प्रगती होत नाही. तर आपली प्रगती व्हावी आणि ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी यासाठीच आपण हे जे काही उपाय असतो, हे काही सेवा असतो तर त्या करत असतो. बघा, ज्यावेळेस घरामध्ये शत्रुदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा, वास्तुबाधा हे जे आपल्याला जाणवत असतं त्यामुळे काय होतं, घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये आपल्याला करमत नाही, सारखेच आपले खर्च वाढतात. कोणत्या ना कोणत्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला 50 रुपये खर्च करायचे त्या ठिकाणी आपण 200 रुपये खर्च करून बसतो, अशी आपल्या घराची परिस्थिती होऊन जाते. त्यासाठीच हे जे वातावरण आपल्या घरात आहे हे वातावरण दूर व्हावं आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा आजचा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा, तुम्हाला या उपायाचा छान रिझल्ट येईल. आता या उपाय करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर ते बघा, तुम्हाला कापूर लागणार आहे. कापूर किती, तर एखादी कापूरची वडी तुम्ही घेतली तरी चालेल. भीमसेन कापूर असतो तर तो घ्या, नाही तर आपला साधा कापूर जो असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्याबरोबर आपल्याला एक तमालपत्र लागणार आहे. तमालपत्र आपल्या सर्वांकडेच असतं, जो मसाल्यातला पदार्थ असतो त्याला तेजपत्ता असं सुद्धा म्हटलं जातं. तर ते तमालपत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. हा उपाय कधी करायचा तर संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर कधीही तुम्ही करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्हाला ज्या वेळेस टाईम असेल त्यावेळेस तुम्ही 5 नंतर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. काय करायचा आहे, देवघरासमोर बसायचं, आपले दिवे वगैरे प्रज्वलित करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर कापूर आपल्याला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे जे एक तमालपत्र आहे तर त्या कापूरसोबत आपल्याला जाळायचं. त्याचे छोटे छोटे तुकडे जरी तुम्ही करून जाळले तरीही चालेल. त्यानंतर ही जी वाटी आहे हे जळत असताना पूर्ण घरातून आपल्याला याची जो धूर आहे तर तो पूर्ण घरामध्ये आपल्याला पसरवायचा आहे. आपल्या हातामध्ये घंटा घ्यायची आणि संपूर्ण घरामध्ये घंटा वाजवत हा जो धूर आहे तर तो संपूर्णपणे आपल्याला पसरवायचा आहे. आणि माझ्या घरातली सर्व नकारात्मक शक्ती नष्ट झालेली आहे अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. या उपायाचा छान रिझल्ट तुम्हाला येईल, छान अनुभव तुम्हाला या उपायाचे येतील. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्ही आजपासून रोज संध्याकाळी जर तुम्हाला गुरुवारपर्यंत करायचं असेल तर रोज संध्याकाळी करा, 5 नंतर कधीही करा. आणि जर तुम्हाला फक्त आजच्या दिवस करायचं असेल तर आज 5 नंतर करा आणि फक्त पौर्णिमेच्या दिवशी करायचं असेल तर फक्त पौर्णिमेच्या दिवशी 5 नंतर तुम्ही करू शकता. अगदी तुमच्यावरती आहे कशा पद्धतीने आपण उपाय करतो ते महत्त्वाचं नाही, तर आपली श्रद्धा किती आहे, आपला या गोष्टींवरती विश्वास किती आहे हे महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे हा उपाय आवर्जून करा, तुम्हाला नक्की या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांची सुद्धा काही अडचण असेल तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.